नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे Sakshi goat farm चॅनलवर. आपलं ब्लॉगचं चॅनल पण बघत जावा बघा, ब्लॉगच्या चॅनलवर पण व्हिडिओ टाकायला लागलोय. आणि आज सकाळचं वातावरण आहे, सकाळ म्हणजे एकदम सकाळ. आता नुसतं शेणं काढलंय, भरडं ठेवलं.
7 वाजले.
7 वाजले. आज आम्हाला उठायला उशीर झाला, एवढा उशीर नसतात बरं का आमच्या धारा. पण काल गावाला गेलो होतो आणि कंटाळा आला होता, झोपून टाकलो. आज उशिरा उठलो. तुम्हाला आज व्हिडिओ दाखवते कशाचं माहिती आहे का? अगोदर शेळ्या सोडायच्या ना हो?
दूध कवा काढणार?
आधी गायची धार काढायची. आमच्या गाईला पाडी आणि पाडी आता भरडा खायला लागल्या, त्यामुळं गाईचं थोडंसं दूध काढतोय. गाय पण लय हुशार आहे, पहिल्यांदा पाना पूर्ण घालत नाही, अर्धा पाना घालते, अर्ध वासराला दूध ठेवलेले असते तिने. गाय भरवली आहे पण गाभण तर त्या नाही काय माहिती. भरवून 3 महिने झालं आहे ना, होऊन गेलं. तपासून बघायला पाहिजे. देशी गायांचं कळत नाही बरं का गाभण आहे का नाही. आम्ही पहिल्यांदाच पाळलं, गाय तर लय छान लागले बरं का, एकदम शांत आहे. वासरू पण चांगला आहे, गाय पण चांगला आहे. अशी गाय शक्यतो मिळत नाही माहिती आहे आम्हाला. कसं काय त्या दादाने दिली काय माहिती.
बाई, पप्पा कसं बांधलं ते?
पप्पा सरगाट आहे
खालचे पण नाही हो सोडा बाई. हा वर आहे. शेळ्यांची सरळ आत. बाहेर सोडलं की सरळ आत. वा हुशार आहे. चला पटापट बाहेर, चला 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 चला.
चल की तिकडं.
बाहेर चिखलात पाय टाकायला नको म्हणतात. रात्री लय मोठा पाऊस झालाय बरं का.
काल दुपारपासून सुरू आहे कंटिन्यू.
काल दुपारपासून चालू आहे मोठा पाऊस आणि रात्री लयच मोठा पाऊस झालाय. सगळं धुवून गेलंय गोटा. मोठा पाऊस झाल्यावर काय होतंय, सगळी मुतारी बितारी सगळी धुवून असं गोटा जाळीतलं स्वच्छ होते, हे की नाही?
पाणी साठलेलं त्याचं काय करायचं?
पाणी साठतंय तसं साठणार की जरा ऊन पडलं का लगेच हडकून जाते. बघ तुला सारखी मारते ती. बहुतेक ह्या शेळीला सारखं पोटात मारल्यामुळे शेळी येईल बरं का. सगळ्या शेळ्या तिला मारते ते, हे की नाही हो? त्यांनी बघितलं तर मी काय बघितलं नाही. तर इकडे या, तुम्हाला दाखवते काय वाळ्या चाऱ्याचं महत्व. अहो काल तर दुपारपासून शेळ्या इथे म्हणल्यावर एवढं जरा जरा मग ते मुतारी करणार की. शेळ्या काल दुपारपासून जाळीतच आहे त्या, एवढ्या जाळीत. आणि शेळ्यांनी ओलं किती इतकं केलंय का बघा. जर हे जर आपण चारून आणत असतो ना शेळ्याचं कोवळा चारा चारून, तर नुसतं असं ढूग उभा करते ते. आम्ही बघितलं की 15 दिवसात पाठीमागे 15-3 आठवडे, हे ना, आम्ही पण शेळ्या चरायला सोडत होतो. ह्या जाळीत असं सगळीकडे ढू उभा राहत होतो, लोटून पण काढू वाटत नव्हतं, इतकं असं म्हणजे सगळं मुतारी उभा राहिलेली असायची. पण आता नाही, काल दुपारी 3 वाजता बांधलेल्या शेळ्या त्या, तरी सुद्धा इतकं मुतारी नाही, लोटून काढायला येते, लोटून पण काढायला येत नव्हतं, इतकं मुतारी असायची. पण वाळ्या चाऱ्यानं आणि खरंच शेळ्या पण समाधान राहते त्या बरं का, रवत करत निवांत राहते, त्या माणसाला त्रास पण कमी होते. फक्त वाळला चारा किंवा सुपर नेपियरची, मक्याची, कडवळाची वैरण घरची निबार असायला पाहिजे. रानातलं काय होतं माहिती आहे का, एकदम कवळा चारा असतोय, ती खाते ती लगेच त्यांचं पोट भरतंय, पण मुतारी लय करतात त्यांनी. त्यामुळं वाळला चारा लय महत्वाचा आहे. आता आमच्या सध्या वाळला चारा आहे. आता कुणाकडे हरभऱ्याचं बुसकट असलं तर सांगा. हरभऱ्या बुसकटवाले पण भरपूरच भरपूर आपले व्हिडिओ बघते ते. कुणाकडे जर हरभऱ्याचं बुसकट असलं तर सांगा. हरभऱ्याचं बुसकट जरा घ्यायचं आहे ना, लांब असलं तर नाही, जवळ कुठं तरी.
आसपास सांगली भागात.
हा?
सांगली भागात आसपास.
सांगली, तासगाव, इकडं कुठं तासगावला एक कोणतं आहे ना?
आणून कसं बघायला पाहिजे, पावसाळ्यासारखं घ्यायला पाहिजे. त्रास न कुणाकडे तर सांगा, वाळल्या चाऱ्यामुळे माणसाचा त्रास कमी होतोय, खरंच कमी होतोय. तुम्हाला दिसतंय आता हे कुठं डू उभा राहिलेला आहे, दाखवतो.
नाही.
धुणं उभा राहिला. एकच खराट आहे बरं का, म्हणून त्यांनी लोटायला लागल्या. तर मी आता साळू त्यांना लोटणार आहे. नाहीतर मला म्हणते नुसतं बसून बोलत्या आणि काम करत नाही. त्या नाही कमेंट येते, त्या बसून बोलत्या काम करत नाही. तर असू द्या, सकाळ सकाळी म्हणलं कसं आहे माहिती आहे का, आपलं व्हिडिओ सगळं ओरिजिनल असतं, तर खरं काय ते असतंय. त्यामुळं म्हणलं चला आपल्याला वाळल्या चाऱ्यामुळं आपल्याला जरा फायदा झालाय, म्हणजे त्रास कमी झालाय. आणि हे आपण आपले जे व्हिडिओ बघतो ते त्यांच्यासाठी
शकू जाळी बंद केलाय काय?
नाही.
चांगलं. गेल्या शेळ्या, शेळ्या आता पावसात कशाला बाहेर येतात?
शेळ्या बाहेर आलता.
नाही गेल्या. एक मान बाहेर काढून उभा राहिला तर गेली नाही अजून.
कुठलं हे पांढरं हा
नाही गेली.
ये नको बाहेर.
बोलव इकडं. आज येईल बघ शेळी आहे ना. आणि ते शेळीनं काँग्रेस खाल्लं तर आहे ना पोट पिल्ली संडास करून घेतली. गवळ्या पिल्ल्याच्या शेळ्यांच्या कानावर बरं का, काँग्रेस जर खाल्ला तर पिल्ली संडास करून घेते. जाळी बंद, पळ, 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 जाळी उघड, जाळी उघड.
उघडीच आहे की बंद कुठे आहे?
नाही नाही, मी बंद केली आता. आता ह्या शेळ्या काय सकाळ सकाळ झोप उघडायला काय ह्यांना हिंडवायला काम ठेवू.
गेल्या आणि.
आज चला की बाई, सकाळ सकाळ काय मी तेच काम करू का? ही या ना झालेली शेळी तो. एवढं पोट आलंय तर आपण शांत बसावं नाही. या.
म्हटलं पाहिजे.
शिवी दिली त्याला कळलं.
बाहेर सुरू.
आताच बांधायचं.
आता आतच बांधायचं, बाहेर राड आहे. भरड हा विषय लय महत्वाचा ते आहे त्यांच्यासाठी. कधी आम्हाला एकदा बांधते ते आणि कधी एकदाच भरडा ठेवते ते.
दरवाजातच उभा राहतात.
आज काळी शेळी येईल बरं का. नको बाई शाणी आत दोन उभा
तांबडे कुठे आहे?
आत
राहिल्या. त्याला माहिती आहे बोकाडात बांधले म्हणल्यावर आपल्याला बी आतच बांधणार आहे. पाऊस आल्यावर आत बांधतोय बरं का, बाहेर राड आहे, शेळ्यांना बसायला येत नाही, ओलाय खाली, त्यामुळं आत बांधायचं. पाऊस नसल्यावर बाहेरच बांधून त्यांना भरडं वैरण घालतोय.
ती तिच्या जागेलाच उभारली होती.
प्रत्येक शेळी ज्याच्या त्याच्या जागेला उभा राहते. ती तिच्या जाग्याला आली पण तिचं दारू बाहेर आहे अजून.
प्रत्येक जण आपल्या आपल्या ठिकाणी जाऊन उभं राहिलं.
जनावरांना सुद्धा शहाणपण असतंय, एवढं शहाणपण माणसाला पण नसतं.
हम्म.
माहीत असून माणूस माहीत नसल्यासारखं मुद्दाम तिसरीकडेच जातो, पण जनावर आहे ना लय शहाणा असतंय. जनावर पण एक जीवच असतो बरं का,
हम्म.
आपल्यासारखाच एक.
लाकडून बांध.
कुठल्या तिला किती तिकडे खाऊ शकते. तिचा एक पाय बांधू का?
चला.
मग वरण होणार आहे ना.
जरा आता लगेच कुठं मस्त करायला जाऊन ते खालच्यात नंतर घाला.
ही शेळी आजी त्या इथे तेव्हा इथं डबडं पडलं, इथं मग किती झालं?
सांगितलं.
हा
जरा घाण घालायला कुठे येत नसते.
इथे बोलू काय बोलू मुंग्या अंडी घेऊन
मुंग्या इथं
इथं पिल्ल्यांच्या वर झाकलेलं होत आहे. अंडी घेऊन येते डायरेक्ट, पिल्ल्यांना लागले नसले म्हणजे बरं. मग काय तेव्हा असं पोता हातरायचं बघा खाली आणि उभीला ठेवायची, काय सुद्धा होत नाही पिल्ल्याचं.
मग टायर का ठेवलंय?
टायर ठेवले, गोल ठेवले, त्यातच बसवते म्हणून. प्यायला करते कसं राडपीट केले का बघू, नाहीतर मला राड करते. लई येडा ही शेळी. आता तिला खायचंय भरड, ती बरं पिल्यांना पाजत, ती पहिलाच पिल्यांना नाही पाजत नाही. काळं पिल्लू पटापटा पित नाही आणि तांबडं पटकन संपवत इथे. पिल्लू प्यायला लागले का हलत्या?
त्याला त्याला तिकडे दे, त्याला तिकडे दे.
बरं आहे बोल्या बोल्या तर बोल्या.
सोड, हात सोड त्याचा. येते इथे.
हे प्यायच्या नादात तेवढं हिचं पण सोडतोय प्यायला लागल्या कामाचा. चल इकडं. हे शिडीला धरून पाजायला लागते. तुझीच आहे, तुझीच आहे. लेडच नाही मारत बाई बोकड. तिला पहिल्यांदा गेली तेव्हा जरा ते जंतनाशकाचं औषध घातल्यामुळे ना तिला डोळ्याला ते प्रॉब्लेम झाला होता आणि तेव्हा ते दुधाला कमी आल्या ती पाट. आता पण जरा कमीच आहे नाही. प्रत्येक शेळीला जवळजवळ पावशेर पावशेर भरडा आहे बरं का, मिक्स कणी डाळीची. बऱ्याच लोकांना, आमच्या गावातल्या पण लोकांना माहित नाही ही कणी कुठे मिळते. तुम्हाला कसं काय माहित झालं? त्यांनी पिल्ल्यांना भरडा आणायला गेलतो दुकानात, मग ते दुकानदार म्हटलं आहे का नाही ही कणी आहे, कणी पिल्ल्यांना चांगली आहे म्हणून. आमचा व्हिडिओ बघून आता आमच्या गावातले लोक विचारायला लागले कुठून आणताय कणी. अशी पिल्लांना चमक येते बरं का ह्या कणीनं.
धन्यवाद सर्वांना. कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि कोण कोण हे खुराक घालतंय ते पण सांगा. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.
बोकडाला बोकडा. हो हो.